महाविकास आघाडीचे उमेदवार माजी मंत्री डॉक्टर शोभा बच्छाव यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर त्यांनी प्रचारासाठी झंझावात सुरू केला आहे. धुळे शहरासह शिंदखेडा तालुका आणि धुळे तालुक्यात गावोगावी गल्ली गल्ली जाऊन आपल्या प्रचाराची सुरुवात केली आहे. त्यांनी धुळे शहरातील खानदेश कुलस्वामिनी एकविरा देवी मंदिर येथे दर्शन घेऊन प्रचाराचा नारळ फोडला आहे. यावेळी त्यांच्यासोबत महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी बोलताना सांगितले की गेल्या अनेक दिवसांपासून मी धुळ्यात फिरते, त्यामुळे मला नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभतोय. कारण भारतीय जनता पक्षाचे खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी गेली दहा वर्षात कुठल्याही प्रकारचा विकास जिल्ह्यात केला नाहीये, तर दिलेली आश्वासने अद्याप पूर्ण केले नाहीये, म्हणून नागरिक त्यांच्यावर प्रचंड नाराज असल्याच्या प्रतिक्रिया डॉक्टर बच्छाव यांनी यावेळी व्यक्त केल्या. पुढे बोलताना महाविकास आघाडीचे उमेदवार तथा माजी मंत्री डॉक्टर बच्छाव यांनी सांगितले की निश्चितपणे महाविकास आघाडी आणि काँग्रेसच्या माध्यमातून जाहीर केलेला जाहीरनामानुसार पाच न्याय आणि पंचवीस गॅरंटी ज्या काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी दिल्या आहे, त्याच्या आधारे भारत हा सुजलम सुफलम करण्याचा आमचा प्रयत्न असेल, अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली.
धुळे लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी मला मिळाली. काँग्रेस पक्षाने माझ्यावरती विश्वास टाकला आणि संपूर्ण धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये जे जे सर्व नेते मंडळी आहे, महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते, त्याचप्रमाणे जनतेचा मला सपोर्ट आहे.
भाऊ, तो फॅन बंद करून दे मग. तो फॅन बंद करून दे.
त्याच्यात आपले लोकसंग्राम पक्षाचे नेते आदरणीय माजी आमदार अनिल अण्णा गोटे साहेब यांनी मला त्या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिलेला आहे.
तो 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 तो.
मी त्यांच्या त्यांचे खूप खूप आभार मानते. आणि खऱ्या अर्थाने जे काही सेक्युलर वोट्स आहेत ते एकत्रितपणे येणं अतिशय गरजेचं आहे आणि त्यांच्या पाठिंब्यामुळे माझ्या या विजयाच्या गणितामध्ये निश्चितपणे भर पडलेली आहे आणि मला निश्चितपणे खात्री आहे की या धुळे लोकसभा निवडणुकीमध्ये लोक आपलं महाविकास आघाडीची उमेदवार म्हणून मी निश्चितपणे प्रचंड मताधिक्याने निवडून मध्ये मी या ठिकाणी प्रचार करते आहे आणि तीन दिवसापासून धुळे शहरामध्ये सकाळ संध्याकाळ कार्यकर्त्यांसमवेत रॅलीचं आयोजन केलेलं आहे आणि सगळीकडे उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्या ठिकाणी मला मिळालेला आहे. कारण दहा वर्षामध्ये भाजप सरकारने जे जे काही आश्वासनं दिले होते ते कुठलेही पूर्ण केलेले नाही, त्याच्यामुळे लोकांमध्ये प्रचंड त्या ठिकाणी नाराजी आहे आणि निश्चितपणे महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमच्या काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडीचा जो जाहीरनामा आहे त्याच्यात आमचे नेते राहुलजी गांधी यांनी सांगितलेलं आहे की जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी पाच न्याय आणि पंचवीस भरोसा त्यांनी दिलेला आहे. मग त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना न्याय असेल, महिलांना न्याय असेल, युवकांना न्याय असेल, त्याचप्रमाणे जे काही मागासवर्गीय बांधव आहेत, आदिवासी बांधव आहेत, सर्व स्तरातील जो वर्ग आहे त्यांना निश्चितपणे चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी न्याय मिळेल आणि हा भारत देश सुजलाम सुफलाम.
Jan Jagar Marathi साठी नागेंद्र मोरे, धुळे.